माझे वडील शेर तर मीही शेरनी आहे. माझ्या कार्यकर्त्यांना हात लावला तर हात कापून टाकेन. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरीचे आमदार dharmarao baba atram यांना त्यांचीच मुलगी म्हणजे भाग्यश्री आत्राम यांनी हा इशारा दिला आणि अहेरीत बाप विरुद्ध लेक अशी लढत पाहायला मिळण्याच्या शक्यतेलाही दुजोरा मिळाला. काल परवापर्यंत एकाच पक्षात म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेल्या या बाप लेकीच्या जोडीची राजकीय ईर्ष्येपोटी ताटातूट झाली अशा चर्चा आहेत. भाग्यश्री आत्राम यांनी वडिलांची साथ सोडून अजित पवारांची राष्ट्रवादी सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. आपली मुलगी आपली साथ सोडणार आणि आपल्याच विरोधात निवडणुकीला उभी राहणार हे दिसून येताच काही दिवसांपूर्वीच dharmarao baba atram यांनी आपल्या मुलीसह तिच्या सासरच्यांना नदीत फेकण्याचा इशारा दिला होता. आता भाग्यश्री यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यांनी आपल्या स्वतःच्या वडिलांना सोडून नवीन वडील शोधला असेल, बघूयात काय करतायत अशी प्रतिक्रिया dharmarao baba atram यांनी लेकीनं साथ सोडल्यावर दिली आहे. आता बाप लेकीचं हे भांडण अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं आणि राजकीय महत्वाकांक्षा तसंच राजकीय ईर्ष्येपोटी महाराष्ट्रातलं आणखी एक घर फुटल्याच्या चर्चा सुरू झाल्या. आता राजकारणामुळं घर दुभंगण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही बाप विरुद्ध मुलगा, नणंद विरुद्ध भावजय, भाऊ विरुद्ध भाऊ, भाऊ विरुद्ध बहीण अशी राजकीय संघर्षाची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. या राजकारणापायी महाराष्ट्रातली अशी किती घरं फुटली आणि किती नाती दुभंगली पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. या आधीच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये झालेल्या नात्या नात्यांमधल्या काही लक्षवेधी लढती आपल्याला कधीही विसरता येणार नाहीत. बीड जिल्ह्यातल्या परळी मतदारसंघात पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे या बहीण भावात झालेली लढत, धाराशिवमधील पवनराजे निंबाळकर विरुद्ध पद्मसिंह पाटील या चुलत भावांमध्ये झालेली लढत, त्यानंतर त्यांच्याच मुलांमध्ये म्हणजेच ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजितसिंह पाटील या दोन चुलत भावांमध्ये 3 वेळा झालेला संघर्ष, माढ्यात विजयसिंह मोहिते पाटील विरुद्ध प्रतापसिंह मोहिते पाटील या सख्ख्या भावांचं आमनेसामने येणं, लातूर जिल्ह्यातील निलंग्यात शिवाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध संभाजी पाटील निलंगेकर या आजोबा नातवात दोनदा झालेली लढत, याच निलंग्यात अशोक पाटील निलंगेकर विरुद्ध संभाजी पाटील निलंगेकर या काका पुतण्यात दोनदा झालेला सामना, लातूर जिल्ह्यात त्रिंबक भिसे विरुद्ध आशा भिसे ही दीर भावजय अशी झालेली लढत, अमरावती जिल्ह्यातील तिवसा इथे यशोमती ठाकूर विरुद्ध संयोगिता निंबाळकर या सख्ख्या बहिणी बहिणीमध्ये झालेला सामना, नागपूर जिल्ह्यातील काटोल इथे अनिल देशमुख विरुद्ध आशिष देशमुख अशा काका पुतण्यांचं एकमेकांच्या विरोधात उभं राहणं, चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा इथे संजय देवतळे विरुद्ध आसावरी देवतळे अशी दीर भावजईतली लढत, अशा नात्या नात्यांमधल्या कितीतरी लढती आपल्याला सांगता येतात. अगदी राजघराण्यांमध्येही आपल्याला राजकीय संघर्ष पाहायला मिळालाय. 1990च्या विधानसभा निवडणुकीत अभयसिंह राजे भोसले विरुद्ध राजमाता कल्पना राजे भोसले ही दीर भावजय अशी झालेली लढत. त्यानंतर 1999 मध्ये अभयसिंह राजे भोसले विरुद्ध श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले अशी काका पुतण्यात झालेला सामना. इतकंच नाही तर 2004 मध्ये शिवेंद्रसिंह राजे भोसले विरुद्ध उदयनराजे भोसले अशी चुलत भावांमध्ये झालेली लढत. जितकी नावं घेऊ तितकी कमीच आहेत.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत गजानन कीर्तीकर आणि अमोल कीर्तीकर या वडील मुलातली थेट लढत होता होता राहिली. धाराशिवमध्ये राजे निंबाळकर आणि पाटील या दोन घराण्यातील कौटुंबिक तसंच राजकीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. 2004 पासून या दोन्ही घराण्यांमध्ये राजकीय लढती चालत आल्यात. या मतदारसंघात दोन चुलत भावांमधील लढतीनंतर ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध अर्चना राणा जगजितसिंह पाटील अशी दीर भावजाई लढत यंदाच्या लोकसभेत पाहायला मिळाली. राजे निंबाळकर आणि पाटील या घराण्यातली ही सलग पाचवी लढत होती. बारामतीत पवार कुटुंबातील संघर्ष इतका टोकाला गेला की एकाच घराण्यातील नणंद भावजय एकमेकींविरुद्ध निवडणुकीच्या रिंगणात उभ्या ठाकल्या. जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादी पक्षाची शरद पवार गट आणि अजित पवार गट अशी दोन शक्र झाली. अजित पवारांनी महायुतीकडून पत्नी सुनेत्रा पवार यांना तर शरद पवारांनी कन्या सुप्रिया सुळे यांना बारामतीच्या रिंगणात उतरवलं. पण नणंद भावजय असा हा सामना झाला असला तरी खरी लढाई मोठे पवार विरुद्ध धाकटे पवार अशा काका पुतण्यांमध्ये असल्याची चर्चा संपूर्ण देशात झाली. आता पवार कुटुंबातून दोन पक्ष तयार झाले असतानाच भाग्यश्री आत्राम यांच्या रूपात या पक्षातल्या नेत्यांमध्येही राजकारणामुळे घर फुटत असल्याचं बोललं जात आहे. आता शरद पवारांनी महाराष्ट्रातली विविध राजकीय घराणी फोडली असा एक आरोप सातत्यानं त्यांच्यावर केला जातो. मग ते परळीतलं मुंडे घराणं असो की अकलूजचं मोहिते पाटील घराणं, भाग्यश्री आत्राम यांनी तुतारी हाती घेतल्यावर शरद पवारांनी आमचं घर फोडलं असा थेट आरोपच अजित पवार गटाचे आमदार dharmarao baba atram यांनी केला. आता पवार घराण्याचा गड असलेल्या बारामतीचा विचार केला तर लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही बारामतीत पवार विरुद्ध पवार असाच संघर्ष रंगण्याची शक्यता आहे. बारामतीत आगामी विधानसभेला काका पुतण्या किंवा दोन सख्या चुलत भावांमध्ये लढत होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अजितदादांनी बारामती विधानसभा न लढण्याचा आळवलेला सूर तर त्यांचाच पुतण्या युगेंद्र पवारांनी बारामतीतून लढण्याची दाखवलेली तयारी, या दोन्ही गोष्टींकडे राजकीय दृष्ट्या पाहता अजित पवारांऐवजी त्यांचे धाकटे पुत्र जय आणि पुतण्या युगेंद्र पवार या चुलत भावांमध्ये लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र अजितदादांना पक्षानं निवडणूक लढवायला भाग पाडलंच तर अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी काका पुतण्यात लढत होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. यंदा निलंग्यात पुन्हा एकदा अशोक पाटील निलंगेकर विरुद्ध संभाजी पाटील निलंगेकर या काका पुतण्यात लढत होईल अशी चर्चा आहे. त्यांच्यात यापूर्वी 2014 आणि 2019 अशा दोन लढती झाल्या आहेत. काका काँग्रेसकडून तर त्यांचे पुतणे भाजपकडून लढतायत. तिकडं आंबेगावातील अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आणि मंत्री दिलीप वळसे पाटील यांची कन्या पूर्वा वळसे पाटील या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. जर असं झालंच तर आत्राम कुटुंबाप्रमाणेच आंबेगाव विधानसभेतही वडील विरुद्ध मुलगी असा हाय व्होल्टेज सामना बघायला मिळू शकतो.
दिंडोरीतील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ हे सुद्धा येत्या विधानसभेला वडिलांविरुद्ध शड्डू ठोकण्याच्या तयारीत असल्याची चर्चा मध्यंतरी चांगलीच रंगली होती. गोकुळ झिरवळ शरद पवारांच्या पक्षाची तुतारी फुंकण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातं. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर माढ्यातील अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती. बबनराव शिंदे हे त्यांचे पुत्र रणजितसिंह यांना माढा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर बबनराव शिंदे यांचे बंधू रमेश शिंदे हे त्यांचे पुत्र धनराज यांना शरद पवार गटाकडून निवडणुकीत उतरवण्याच्या तयारीत आहेत. रमेश शिंदे यांनी काही दिवसांपूर्वीच खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेतली होती. तर बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे माढ्यात शिंदे घराण्यातील दोन सख्या चुलत भावांमध्ये लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र शरद पवार तुतारी कोणाच्या हातात देणार यावर या लढतीचं भवितव्य अवलंबून असणार आहे. एकूणच काय तर राजकारणामुळं आजवर राज्यातली अनेक कुटुंब आणि घराणी फुटल्याचं दिसून येतं. भविष्यातही हे चित्र असंच राहील असेही संकेत मिळत आहेत. सत्तेसाठी संघर्ष आणि संघर्षातून सत्ता या समीकरणापोटी जो तो नात्यांची वीण उसवत चालल्याचं दिसतं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहेरीतील dharmarao baba atram यांचं घर फुटलं. आता आंबेगावचे वळसे पाटील, दिंडोरीचे झिरवळ आणि माढ्यातील शिंदे यांची घरं फुटण्याच्या मार्गावर असल्याच्या चर्चा आहेत. यात आणखीही काही घराण्यांची भर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. घराघरातल्या या राजकीय संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.